पनवेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. तसा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे. हा समाजकंटक पोलिसांनी ताब्यात घेतलाय. 5 कलमांतर्गत त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष आणि त्या भागातली टीम नरेश गायकवाड सोबत पोलिसांना भेटली आणि मी सुद्धा पोलिसांना फोनवरती बोललोय. याला सोडायचं नाही. या समाजकंटकाचा मास्टरमाइंड कोण आहे? ऐन निवडणुकीच्या तोंडावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबना करून दंगली घडवण्याचा काही षडयंत्र होतं का, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. दारूच पेलेला होता, मानसिक रोगीच होता, अशा पद्धतीचं कोणतंही नाटक पोलिसांचं आम्ही खपवून घेणार नाहीत. उत्तर भारतातील हा ग्रस्त नेमका कुणी त्या ठिकाणी पाठवला? गेट आहे, पुतळा मधी आहे आणि त्याच्यावर चढून त्या ठिकाणी विटंबना करण्याचा मोठा प्रयत्न या समाजकंटकाने केलाय. त्याच्यामुळे पळवाटा न करता या कलमांतर्गत त्याला अटक झाली, कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याचा मोबाईल, त्याचं संघटन, त्याची विचारधारा, नेमका याचा मास्टरमाइंड कोण आहे की जो महाराष्ट्र पेटू पाहतोय, महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा आणि वातावरण दूषित करू पाहतोय, याचा सुद्धा तपास लागला पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. परभणीची घटना गंभीरपणे राज्यासमोर असताना अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा घटना घडतायत हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय. राज्य सरकारने यावरती गांभीर्याने पावलं उचलले पाहिजेत अशी ऑल इंडिया.